नमस्कार आपण पाहतात संवाद न्यूज चॅनल अक्कलकोटचे माजी आमदार ज्येष्ठ नेते सिद्ध्रामप्पा पाटील यांच्यावर कुमटे येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार अक्कलकोटचे माजी आमदार आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय सिद्धरामप्पा पाटील यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी कुमटे येथे शुक्रवारी सायंकाळी अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले हजारोंच्या जनसागराने या लाडक्या नेत्याला साश्रुपूर्ण नयनानी अखेरचा निरोप दिला पोलादी पुरुष म्हणून ओळख ओळखले जाणारे आणि कार्यकर्त्यांचे आधारवड असलेल्या सिद्धरामबा पाटील यांचे गुरुवारी सायंकाळी सोलापुरातील खाजगी रुग्णालयात अल्पशा आजाराने निधन झाले त्यांच्या जाण्याने सामाजिक राजकीय आणि सहकार क्षेत्रात हळहळ व्यक्त होत आहे त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी कुमटे येथे आणण्यात आले गावातून आणि परिसरातून जनसागर उसळला अक्कलकोटसह राज्याच्या विविध भागातून लोक मोठ्या संख्येने दाखल झाले सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांनीही उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली पाटील कुटुंबियांना सांत्वन करताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले शेतकरी वंचित व कमजोर घटकासाठी आयुष्यभर झटणारा आणि अक्कलकोट तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी संघर्ष करणारा नेता आपल्यात नाही याची जाणीव प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती गावभर शोकाचे वातावरण पसरले होते यावेळी माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी विविध मठांचे स्वामीजी कर्नाटकचे कृषी व पणन मंत्री शिवानंद पाटील अनेक आमदार माजी मंत्री राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर सरपंच सोसायटीचे चेअरमन आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते शुक्रवारी सायंकाळी लोकनेते स्वर्गीय सिद्धारामा पाटील यांच्या पार्थिवावर कुमटे येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले